आमच्या तळेगावाला वाटीभर रसा आणि 5 वर्ष बोंबलत बसा ही भूमिका आमच्या गावामध्ये होती. परंतु आज या ठिकाणी सभेचं कारण म्हणजे आज आमच्या तळेगावासारख्या सर्वात मोठ्या गटामध्ये आज आपल्या संगमनेर तालुक्याचे भावी आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या
मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे झाली. आणि आज
मला एकच अपेक्षा आहे की आतापर्यंत आमच्या तळेगावाला वाटीभर रसा आणि 5 वर्ष बोंबलत बसा ही
भूमिका आमच्या गावामध्ये होती. परंतु
योजना सुद्धा घरोघरी उमऱ्या गणेश लाडके बहिणी योजनेला सुद्धा पैसे भेटले. आज सख्या भावानी कधी 1500 रुपये ताटामध्ये ठेवले नव्हते, परंतु आज लाडकी बहीण योजना आम्हाला सर्वांना भेटली आणि हीच योजना आज आमची आनंदाची दिवाळी साजरी झाली. आणि आज आमचा एवढा मोठा भाऊ आज आमच्या तळेगाव गटामध्ये आलेले आहेत. आम्हाला एवढा आनंद झाला की आम्हाला हाच आमदार पाहिजे अशी अपेक्षा करते. आता आता ह्या मुद्द्यावर बोलायचं की आतापर्यंत आपण फक्त वाटीभर रसा आणि 5 वर्ष बोंबलत बसा, त्याच्यापेक्षा आम्हाला फक्त पाणी द्या, आम्हाला फक्त पाणी द्या. आणि आमच्यावर जे अन्याय अत्याचार म्हणा किंवा गावाचा विकास, आज अमोल भाऊ आणि आमच्या गावचे सरपंच मयूर भाऊ आणि आमच्या सामाजिक कार्यकर्त्या सुमन अक्का, आज यांचा एकच विचार आहे, एकच ध्यास, गावाचा विकास. अमोल भाऊला एकच विनंती आहे कळकळीची, तुम्ही जर आमदार झाले आणि आपला गुलाल जर उधळला तर आपल्या गावात तळेगावमध्ये ना एकच, आज आपल्या गावामध्ये तरुण मुलं आहेत यांना रोजगार निर्मिती पाहिजे. आज आपल्या गावामध्ये मुली आहेत, ह्या मुली सुरक्षित पाहिजे आणि मुलींना शिक्षण विज्ञान भेटलं पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. जय हिंद.